विद्यार्थी मित्रांनो, आज एकच नियम बघणार आहोत आपण. बघा, पहिली वेलांटी पहिला उकार केव्हा येतो त्याला रस्व म्हणतात. काय म्हणतात? रस्व. आंब्याचा रस आहे ना, उन्हाळ्याचे दिवस आहे. मग काय लक्षात ठेवायचा, पहिली वेलांटी पहिला उकार केव्हा येतो, तर त्यासाठी नेहमीप्रमाणे शेवटचे अक्षर ओळखायचे आहे. दिवा या शब्दामध्ये शेवटचं अक्षर कुठलं आहे? वा. पिढा या शब्दामध्ये डा, पाहिजेमध्ये जे, राहिलेमध्ये ले आणि सुरीमध्ये री. मग हे शेवटचे अक्षर आपल्याला सांगेल की जर शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार, कोणत्याही शेवटच्या अक्षराला जर काना किंवा मात्रा किंवा वेलांटी असेल तर त्या अगोदरचे अक्षर, समजा वा आहे, इथं काना आहे, या अगोदर काय आलं? पहिली वेलांटी. पी डा डा डा, डाला काना आहे, मग काय आलं? पहिली वेलांटी. पाहिजे. बघा, जेला काय आहे? शेवटचं अक्षर जे आहे, इथं मात्रा आहे, मग इथं काय आली? पहिली वेलांटी म्हणजे रस्व आले. आता इथं आहे ले, कोणता एक मात्रा आहे शेवटच्या अक्षराला, पहिली वेलांटी आली. इथं दुसरी देऊ शकत नाही कारण इकडं रस्ता अडवून ठेवलेला आहे यानं. आता इकडं रस्ता अडवून ठेवलेला आहे, इथं दुसरी आहे म्हणून इथं पहिली, दुसरी पहिली, मात्रा पहिली वेलांटी, मात्रा पहिली वेलांटी, मा काना पहिली वेलांटी, काना पहिली वेलांटी. म्हणजे इकडं काही दिलेलं असेल, हा जर मोकळा नसेल दिलेला असेल तर इकडं काय करायचं? रस्व करायचं, म्हणजे पहिली वेलांटी द्यायची आहे. मग लक्षात ठेवायचं, शेवटचं अक्षर ह्याला खूपच लक्ष द्यायचं आहे. जेव्हा आपल्याला शुद्धलेखनमध्ये दोन मार्क मिळवायचे असतात तेव्हा पहिली कधी द्यायची आणि दुसरी कधी द्यायची. आता तुम्हाला अजिबातच प्रश्न पडणार नाही की पहिली केव्हा द्यायची आणि दुसरी केव्हा द्यायची. परंतु या नियमाला काही गोष्टी अपवाद आहे. प्रत्येक गोष्टीला नियमाला अपवाद पण असतात ना. मग जे शब्द संस्कृतमधून मराठी भाषेमध्ये आलेले आहे त्याला मात्र हा नियम लागू होत नाही. जसं पूजा, काना आहे ना, मग इथं का दिलेली नाही? पहिली दुसरीच दिलेली आहे. हा संस्कृतमधला शब्द आहे पूजा, म्हणून याला काय केलेले आहे? पहिली नाही तर दुसरा उकार दीर्घ आहे. इथं ऱ्हस्व आहे कारण हा मराठीतला शब्द आहे, इथं दीर्घ आहे कारण हा संस्कृतमधला शब्द आहे. अपवाद आहे नीती. बघा इथं वेलांटी आहे, वरच्या नियमात बसतं का? नाही बसत. नीतीला काय केले आहे? दीर्घच दिलेले आहे. नीती, भीती. बघा तिला काय आहे? दुसरी वेलांटी आहे. मग तरी सुद्धा इथं काय केलेले आहे? दीर्घच दिलेले आहे. मग क्रीडा शब्द आहे. आता इथं काना दिलेला आहे. मग आता वरच्या नियमात बसतं का? नियमात बसत नाही, त्याला अपवाद म्हणतात. वेगळं नियमाला हे काय आहे? हे शब्द नियमाला अपवाद आहे. हा संस्कृतमधला शब्द आहे. मग डा काना आहे तरी सुद्धा हा दीर्घच आहे. दुसरा परीक्षा शब्द बघा. मग आपल्या ह्या वरच्या नियमात बसतो का? नाही बसत. हा शब्द क्रीडा, परीक्षा, क्षाला काना आहे ना, मग इथं तरीसुद्धा दीर्घ दिलेले आहे. म्हणजे हा शब्द अपवाद आहे. प्रतीक्षा शब्द अपवाद आहे. क्षा दिलेला आहे, मग इथं काय आहे? तरीसुद्धा दीर्घ वेलांटी आहे. मग हे अपवादाचे शब्द आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पूजा संस्कृतमधला शब्द आहे, त्यामुळे जरी काना असला शेवटच्या अक्षराला तरीसुद्धा दुसरा उकार दिलेला म्हणजे दीर्घ दिलेले आहे. आता नीती हा संस्कृतमधला शब्द आहे, त्यामुळे जरी दुसरी वेलांटी असली शेवटच्या अक्षराला तरीसुद्धा हा दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी दिलेली आहे. आता भीती शब्द संस्कृतमधला आहे, त्यामुळे दुसरी वेलांटी आहे शेवटच्या अक्षराला तरीसुद्धा इथं काय केलेले आहे? दुसरी वेलांटी म्हणजे हा अपवाद आहे. दुसरा क्रीडा, क्रीडा हा शब्द काना आहे तरीसुद्धा याला दुसरी वेलांटी दिली आहे. परीक्षा इथं काना आहे तरीसुद्धा अपवाद आहे हा शब्द, याला काय केलेले आहे? दुसरी वेलांटी दिलेली आहे. क्षा काना आहे तरीसुद्धा दुसरी वेलांटी दिलेली आहे. म्हणजे जे शब्द जर संस्कृतमधून मराठी भाषेमध्ये प्रयोग केलेला आहे, मराठी भाषेमध्ये ते आलेले आहे, त्या शब्दासाठी आपण काय करायचं आहे? तो शब्द आहे तसा वापरायचा आहे, म्हणजे तो दीर्घ द्यायचा आहे. आणि इतर जनरल शब्दासाठी जर शेवटी काना मात्रा आलेला असेल तर तिकडं काय करायचं आहे? ऱ्हस्व म्हणजे पहिला उकार किंवा पहिली वेलांटी द्यायची आहे. शेवटचं इथं बघायचं आहे की इथं जर काना असेल किंवा इथं जर मात्रा असेल शेवटच्या अक्षराला तर इथं पहिली वेलांटी दिलेली आहे. मग असे शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि तुम्ही धडा वाचताना बघायचे आहे की या नियमात हे आहे का. मग याच नियमाचे एक पन्नास शब्द लिहून काढायचे की ज्याला शेवटी काना मात्रा वेलांटी आहे. मग अपवादाचे शब्द तुम्हाला लगेच सापडतील. Thank you.